नमस्कार मित्रांनो, भावानो, बहिणीनो. आज बघा सरपण संपलं, पाकच चुली पसलं. मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला महाग आहे बघा, म्हणून इथं बघा आता ही पाण्याला मुळ्या बिळ्या असल्या पाण्याला लागते ते की किती हिथनं बघा अं, ते पाच दहा मिनिटाचा रस्ता ना, इथनं जवळच आहे बघा आमचा वाडा, अं, शरडाचा वाडा घातलेला इथंच आहे. आणि तिथनं बघा एवढं जवळच आहे. आणि ही पेरलेलं रान आहे बघा कुणीतरी ना बाटून ह्यात चिलारी मस्त आल्यापासून दिसत होती मला, पण म्हटलं का कुठं जातंय बी, आपल्याला लागतंय जवळ आपण हाय तवर, म्हणून बघा ह्याला आज आली सरपान न्यायला लागतंय. ही मुळकांड बिळकांड काढून घेते की, आणि स्वयंपाकाला तो का चिलारीचं काढते. चिलारीचं बी गोड जळ आणलंय असतं गोडवं. आलेल्या दिवशी बघा त्या तिथलं त्या डबक्यातलं नेलं होतं, बारकच होतं तिथं बॅट, आणि आज ह्याच्या मागं लागावं म्हणलं. ते हिवराचं आहे झाडून झाडून पाण्याला न्यायला काय हिवराचं स्वयंपाक नाही होत बघा, ह्याच्यावर भुरू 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 जळून जातं, तर पाण्याला हाय बघा चांगलं न्यायला. मुळकांड असली पाण्याला लागतंय लय सरपान मग, आणि गारट्यामुळं पाणी कडक लागतं या. नाही गार पाण्यानं पण अजून कुठं जीवाला आलेलं बघत बसायचं. ही आपलं कामाचं मोर्च निस्तारायचं का ते जीवाचं निस्तारायचं. पाणी तापल्याशिवाय आंघोळ्याच नाही करायचं. आमच्या दोघीच्या आंघोळी बघा लवकर असते त्या, उजडायच्या आधी आम्ही आंघोळ्या करतो. जर एखाद दिवशी उशीर झाला तरी आडुशाला बांध हा इकडे एक इकडं करतो. घरी देवाच्यानं बाथरूम बांधलं, हे केलं ते केलं, वड कसलं आलं बघा की मला दिसतंय का तरी कुजलंय पीठ झालंय ह्याचं बी पाक. ते खालनच मोडलं बघा, मी हाणते वर ठोकर खालनच कानका पडला ह्याचा. नवी काढते घ्यायचं. तरी एक मोहर कुचका हिवर बारका पडलाय, ती भाऊजी म्हणले तर मी देतो झाडून, तुम्ही घ्या काठ मोडून. त्याचा काठावर काढलं कसलं लांब राहतं, त्याला काटकी कुठं नाही बरं, ते काट्यानंच कुंजरान माझ्या जाळं सुटलंय त्याला. हे कांडकं बागे दुसऱ्या साईडनं पडायला लागले त्याचं, उपार हाणती कांडकं दुसरीकडूनच पडलं बरं. कुच काय म्हणलं फुटल, हे कुचकं बी लय जीव खात या. तर एवढा मी हाणलंय एवढ्याला सोडून जाते मी. कुराड व्हायची दिमती निघा बस, मी हार मारा ना मारा पण आता हे तुटणार ना मला.
किती ठोकं मोठं टाकलं तरी फुटायचं नावच घे नाही. हे बघा आता बी निम्यातनच फुटतंय. काय ह्याला गमत लावली, ह्याला अपघातच नाही मरत. फुटलं एवढं एवढं फुटलंय बघा. साली बिली असले होते त्या ना. आणि वाळलं खत आहे बघा, जुळतंय चांगलं. मग झालं मुळ्याचं एवढं. ह्याचं हाय घरी जरा हिवराचं, पर ह्याचं स्वयंपाकाला कसलंच नाही जरा. होता तेवढा सकाळी केला या, त्याला बी ते काय मुळे. असं बघा काम करावं लागतं या. काय कुठल्या गोष्टीत सुख नाही बघा. हाल घर सोडल्यापासून हाल लागलं ते हालच लागलं. उघड्यावर झोपण्यापासून, लेकरं सांभाळण्यापासून. अहो उघड्यावर आलं म्हणल्यावर लेकरांना बी लय जपावं लागतंय. दवाखान्याचं लय भ्या मला तर वाटतंय बघा. काय करायचं? ते म्हणते ते की सगळं केलं तर हाय, नाहीतर काय नाही. ये बाया तू तरी ती मोडली नाही मुळीच नाही. मुजलंय काय की मातीत कसं गुतून बसलंय बघा आपल्याला ते. जळण काटूक पाणी लोणी पाण्याने एक बरं केलंय त्याचं. शेजारी हायता बघा एक जणाच्या मिरच्या, आणि त्यातनंच मग क्वाकला टिबकची नळी जोडली या, बॅलर भरतोय बघा तिथं. नाही पाणी आणायला लय लागलं असतं. नसलं असलं चालू केलं म्हणजे त्यांच्या टाकीचं बी जाऊन आणावं लागतं घरनं त्यांच्या. लागलं. समजा झांगड गुप्ता झालाय, कुठंच सवतन मिळेना मला तर जाणार. मला लय काय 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 आठवायला लागलंय आता तुम्हाला का सांगू.
ह्याच ह्यात गुतलंय झालं, ते त्यात गुतलंय लाकूड. निघायच्या मोक्यावर येतं या, पण शेवटाला अपदा खातंय. निघ की बाबा तू तरी. त्या हिवराच्या मुळीनं बी जीव खाल्ला माझा. पूर्ण निघलंय बघा ना, आता बारकी मुळे अडकली कुठं. निघलं बायासनी जळणा काटकाची काळजी लागती, गड्यासनी काय व खायचं हाय की काळजी, त्यांना बी काय काळजी नाही असं नव्ह, हाय की त्यांना बी काळजी, पर जनावर जित्राब हे त्याची त्यांची काळजी, वरव्या कामाची. ही किरकोळ मिरकोळपासून बायासनी बघावं लागतं, पाण्याची सगळी काळजी करायची आपणच. लय हाल बाईच्या जेवणात आहे का नाही मित्रांनो? तरी बी अजून बायासनी कशाचं काम आहे, काय करते त्या, आयतं तर आणून दिलेलं खाते त्या, ही वरण बोल ना अजून. झालं बघा पाण्याला जरा दोन पाणी तसंच तापते ती. आता पोरासनी हे जरा कडक पाणी घालावं लागतं हो. स्वयंपाकाला काढते का काढते. लय गोड जळण आहे बघा हे, ते गोडवं चिलार आहे गोडवी. पहिले आम्ही बी असं जळणं काढायचो लगीन झालं झालं. आता ही तळ्याच्या पाक चिलारी काढल्या ते बघा सरकारानं आमच्या त्यातल्या घरापासल्या, की आता नाही जळण एवढं. पहिलं आणून ठेवले लाकडं कुकडं त्यातलं आणतो करतो, कुठं कुजलेलं एखादं दिसलं तर. आता आवर्जून जळण आणाय म्हणून बघा नाही तिथं असं वाळलं कुठं. तिथं तर कुठलं आता एवढी एक चिलार झाली का, असं डोळा ठेवून कुठं हाय कुठं हाय चौकशी करून आणावं लागणार आहे. एवढं काय नडलं नाही बरं का आल्यापासून इथं, जळणाचं नडलं नाही, पाण्याचं नडलं नाही, काय नाही बघा. खायाची पोटाची सकट आम्ही आपदा होऊ दिली नाही बघा. लगेच आलं का जळण आणलं का लगेचच चूल पेटवून चुलीवर स्वयंपाक. अगं आपण बाय आहे, केलं पाहिजे. कसं करून आता काय करून म्हणून तसं बसून चालत नाही, हाय का नाही? चिलारीचं स्वयंपाकाला हिंदी बार आहे बघा जळण, पीठ बीट नाही त्या हिवराच्यात मग कसं पीठ निघत होतं तसं पीठ नाही बघा.
काटक्या ही बारक्या नाही त्या बारक्या ही त्या अशा गोड आहे, मला असलं लय आवडतं जळण. ह्या दिसतच ना पावसाळ्यात सकट लय जळण हे जड गोड झाड जळतं. किती जरी पाऊस पडला तरी बी छान जळतं बघा. झालंय बघा मित्रांनो आता माझं बी. आता काढते जरा अजून एवढं एवढं काढते स्वयंपाकाला जळण. एवढं काढ स्वयंपाकाला लय लागत नाही व, एवढं काढलं तर दोन रोज जाते, तेवढं काढते आणि जाते घराला बांधून घेऊन. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.